राधानगरी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट तसंच माजी आमदार के. पी. पाटील यांच्या गटाच्या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करून पक्षाचे हात बळकट करावेत, असं आवाहन बिद्री कारखान्याचे संचालक फिरोजखान पाटील यांनी केलं. तुरंबे इथं प्रचार दौऱ्यात ते बोलत होते. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील माजी आमदार के. पी. पाटील आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या उमेदवाराचा प्रचार दौरा तुरंबे परिसरात झाला. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार उमेश भोईटे, मयुरी भावके, शिल्पा लोकरे या उमेदवारांची चिन्ह घड्याळ असून घड्याळ या चिन्हासमोरील बटण दाबून त्यांना विजयी करा, असं आवाहन बिद्रीचे संचालक फिरोजखान पाटील यांनी केलं. नामदार हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली विकास कामांसाठी आम्ही सर्वजण जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, अशी ग्वाही फिरोजखान पाटील यांनी दिली. तर शासकीय योजना प्रभावीपणे राबवून शेतकरी, महिला आणि तरुणांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचा संकल्प उमेदवार उमेश भोईटे यांनी व्यक्त केला. बेरोजगारी कमी करण्यासाठी ठोस प्रयत्न करण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं. प्रचार दौऱ्याला माजी सरपंच नामदेवराव किल्लेदार, के. एन. तावडे, भरत देवर्डेकर, संभाजी भोईटे, सागर भावके, अरविंद नलवडे, शमशुद्दीन जमादार, विष्णुपंत शेळके, मालोजी साबळे, सोहेल पाटील, मारुती जरग, सुनील कोळी, सलील पाटील, दत्तात्रय चौगुले, दिनकर बलुगडे, राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.